आजचा आपला व्हिडिओ महायुती सरकारच्या एका दळभद्री निर्णयाबद्दलचा आहे. हा दळभद्री निर्णय काय आहे आणि ह्या निर्णयाचे परिणाम काय होणार आहे, ह्या निर्णयाला raj Thackeray यांनी केलेला विरोध काय आहे आणि राज ठाकरेंनी विरोध केला तर ते कायम राहतील काय आणि त्यांनी कायम राहावं अशी आमची इच्छा आहे. ह्या सगळ्या मुद्द्यांचा आपण ह्या व्हिडिओत सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फार मोठा नाही आहे. आणि त्याच वेळी एक सांगतो की जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर तेवढं करून घ्या. हां, आता मेन मुद्दा झालं काय तर महायुती सरकार हे अतिशय दळभद्री सरकार आहे. इथंपर्यंत सगळे ह्या निष्कर्षाला सगळे लोक जवळपास आलेले आहेत. तर ह्या सरकारचा पुढचा दळभद्रीपणाचा एपिसोड काय आहे? ह्या सरकारनं असं केलंय की इयत्ता पहिलीपासून लहान जी मुलं आहेत त्यांच्यावरती hindi भाषा शिकण्याची सक्ती केलेली आहे, कंपल्शन केलेलं आहे. आणि ही सक्ती का केली तर बहुतेक यामागं कुठंतरी Mumbai महानगरपालिकेच्या राजकारणाची शक्यता असणार आहे, कारण तिथे hindi भाषिकांचा मतदार मताचा टक्का फार आहे, त्याच्यासाठीचा हा सगळा गोमगाला असणार आहे. पण त्याचवेळी असं वाटतं की कुठंतरी hindi भाषा आमच्यावरती का थोपवली जाऊ लागली. असं ही hindi शिकलं, आपल्याला पाचवीपासून hindi ही होती, बऱ्यापैकी लोकांनी hindi शिकलेलीच आहे. आता ती hindi शिकून सुद्धा इतकं काही आपल्याला त्या हिंदीचं कौतुक नाही आहे. अशी ही hindi येतच असते. आपल्या घरात जरी अडाणी लोक असले तरी ते सुद्धा कोणतरी hindi भाषिक भैया आला तर त्याच्याबरोबर पण हमरे को तुमरे को समीर चौगुले टाईप marathi सॉरी hindi बोलून जातात जात असतात. आणि hindi जर शिकलं नाही तर आपलं अडणार काय आहे हे देखील महत्त्वाचं आहे. जगात तंत्रज्ञान शिकवलं जातं. चायनामध्ये लहान लहान मुलांना बॅटरी, इंजन, सेल, ती इलेक्ट्रिक ज्या काही गोष्टी असतात, इलेक्ट्रॉनिक्समधल्या ज्या गोष्टी असतात ते लहान लहान पोरांच्या हातात दिलं जातं आणि तो देश आज कुठल्या कुठं गेलेला आहे. तर अमेरिकेला धमकी द्यायला लागले कोण, चायनावाले. तर इथंपर्यंत ह्या गोष्टी गेलेल्या आहेत. आणि आमचं दळभद्री सरकार काय करतंय तर आणखी एक भाषा शिकवतंय. बरं, ही hindi भाषा शिकून काय करायचं आहे? ह्या सगळ्या लहान म्हणजे ज्या जी जनसंख्या आहे आपली बदाबदा वाढतीये त्या जनसंख्येनं काय बोंबलायचं आहे का? ही hindi भाषा एवढी शिकून ही काय करणार आहेत टाळकी? काय तुमच्या सॉरी म्हणजे घोषणा द्यायला येणार आहेत का?
तर ह्या hindi भाषेचा असाही काही आपल्या marathi जनांना घंटा उपयोग नाही आणि त्यामुळं हा निर्णय भिकारचोटपणाचा आणि दळभद्रीपणाचंच लक्षण आहे. आता ह्या निर्णयाला मराठीचा मराठीचे कैवारी असणारे राजसाहेब ठाकरे यांनी विरोध केलेला आहे. राजसाहेबांना marathi भाषेबद्दल, मराठीबद्दल आत्मीयता आहे हे वेळोवेळी दिसून आलेलं आहे आणि यावेळी एक आंदोलन मात्र ते यशस्वीरित्या हे करतील ह्याचा आत्ता आत्तापर्यंत या स्टेजला तरी विश्वास वाटतो आहे. फक्त राजसाहेबांनी कुणीही कुठलाही नेता जर भेटून गेला तर आपली भूमिका बदलू नये, कारण ह्यापूर्वी त्यांच्या भूमिका फार टोकाच्या राहिलेल्या आहेत. एकदा हे टोक असतं आणि एकदा ते टोक असतं. राजसाहेब ठाकरे दोन हजार चौदाला मोदींचं कौतुक केलं होतं राजसाहेब ठाकरेंनी. त्यानंतर दोन हजार एकोणीसला मोदींच्या विरोधात सभा घेतल्या लोकसभेला. त्यानंतर परत दोन हजार चोवीसला बिनशर्त पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा. तर ह्या अशा भूमिका राजसाहेबांच्या आपल्या राहिलेल्या आहेत. त्यामुळं बऱ्याच गोष्टी अशा होत राहतात. त्यांच मात्र मराठीबद्दल ते कॉम्प्रोमाइज करणार नाहीत किंवा कुठलीही तडजोड करणार नाहीत असं वाटतं. कॉम्प्रोमाइज म्हटलं म्हणजे असे काही इंग्लिश शब्द हे आपल्या ब-, तोंडात येत असतात, पण तडजोड करणार नाहीत राजसाहेब ठाकरे अशी आशा वाटते. आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आपण राहणं किंवा या महाराष्ट्रातील जे जे मराठीबद्दल अभिमान बाळगणारे लोक आहेत त्या सर्व लोकांनी राजसाहेबांच्या पाठीशी राहणं आणि आपल्या लहान पिढीचं किंवा येणाऱ्या पिढीचं रक्षण करणं आणि त्याचवेळी हे जे marathi शाळेतले शिक्षक आहेत ह्या शिक्षकांचं देखील फार वाईट हाल असतात राव. आणि त्यात आणखी एक भाषा त्यांच्या मड्यावरती घालणं हे फार वाईट गोष्ट आहे. त्यामुळं मला तरी असं वाटतं की कुठंतरी हे ह्या निर्णयाला आपण विरोध केला पाहिजे, त्यासाठी राजसाहेबांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी राजसाहेबांनी देखील ह्या सगळ्या निर्णयावरती ठाम राहिलं पाहिजे. तर आपल्याला ज्या ज्या माध्यमातून शक्य होईल त्या माध्यमातून आपण विरोध करूया. कोणी फेसबुकवर असेल, ट्विटरवर असेल, विरोधी आपलं आपली जी शक्ती आहे ती दोन चार अक्षरं टाईप करायचे कष्ट घ्या, आम्हाला hindi नको म्हणून सांगा.
इतकं जरी केलं तरी तो विरोध प्रदर्शन पुरेसा होईल, कारण सोशल मीडियाची ताकद अफाट असते. हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या वेळी बघितलं, संतोष देशमुख हत्या प्रकरण जे झालं त्यामध्ये सुद्धा बघितलं. अशा काही गोष्टी असतात, सोशल मीडियावर व्यक्त व्हा. जर उद्या रस्त्यावर उतरायची वेळ आली तर रस्त्यावर देखील आपण मराठीसाठी उतरू, कारण आपल्या आपली भाषा आहे ती महाराष्ट्राची ओळख आहे, आपली अस्मिता आहे. आपण त्या भाषेमध्ये लिहितो, आपलं जगणं आहे, मातृभाषा आहे, एक प्रकारे ती आपली आई आहे आणि आईसाठी आपण लढलं पाहिजे. आणि जर आप ह्यासाठी कुठला नेता जर भूमिका घेत असेल तर त्याच्या पाठीशी शंभर टक्के उभं राहिलं पाहिजे. आपण राजसाहेब ठाकरेंच्या पाठीशी उभं राहू, ते ठाम राहतील अशी अशी अपेक्षा धरू. ते या निर्णयापासून हलले जाणार नाहीत आणि ही hindi भाषा जी आपल्यावर लादली जात आहे त्या हिंदीला आपण चले जाओ करू, म्हणजे सोडो सोडा आमचा महाराष्ट्राचा श्वास रिकामा करा, नाहीतर इथले असेही भैया लोक तयार झालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रात देखील फार हलकट प्रवृत्ती आहेत, त्यांना राहायचं इथं असतं, मात्र ते गोडवे सतत उत्तर प्रदेशचे गात असतात. तर अशा लोकांच्या अशा लोकांनी शिकावी, बे बेहद hindi शिकावी आणि तिकडे युपीला जाऊन राहावं, पण महाराष्ट्रात marathi हीच भाषा असली पाहिजे. त्याच्याबरोबर hindi आमच्या गळी उतरू नका. आणि ते अशीही आम्ही शिकत असतो, ज्या भाषेचा काही आम्हाला उपयोग नाही ती भाषा शिकून आम्ही करणार काय आहोत असा प्रश्न आमच्या पुढे आहे. त्यामुळे शक्य त्या माध्यमातून मी सांगितलेलं मी जे सांगितलं त्या माध्यमातून आपापल्या पद्धतीने किमान व्हॉट्सअपला तरी स्टेटस ठेवता येतो. असंही आपण कोणाचंही आरत्या दुपारत्या ओवाळत असतो किंवा कोणाच्या बड्डे सोन्याचा पेंट्याचा बंड्याचा असे बड्डेचे स्टेटस ठेवत असतो. त्यावेळी किमान एक hindi भाषा नको असा जरी स्टेटस ठेवला तरी एक चार चौघांना तरी कळेल आणि आपल्या भाषेच्या प्रती आपण काहीतरी केल्याचं समाधान सुद्धा आपल्याला मिळेल. त्यामुळे विरोध करा आणि राजसाहेबांच्या देखील पाठीशी उभा राहू, पण त्यांनी देखील ठाम राहावं ही त्यांना देखील आपण विनंती करू. राजसाहेब ठाकरे राहतील आणि हे hindi भाषेचं जे संकट आपल्यावरती येत आहे ते आपण उद्ध्वस्त करू आणि marathi भाषा आपली marathi भाषेसाठी आपण जे काही करतो आहोत आणि आपली marathi भाषा आणि आपला marathi अभिमान, marathi अस्मिता ही कायम ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते तेवढं करा, व्हिडिओला लाईक शेअर वगैरे करा. धन्यवाद. Thank you.